हाय एव्हरीवन, तर कशा आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे संडे, सगळ्यांना हॅपी संडे. आणि आज संडेचा बेत काय आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि आज खूप लेट उठले आणि आत्ता जवळजवळ साडेबारा वाजलेत आणि सगळं काम झालेलं आहे, फक्त स्वयंपाक बाकी आहे. स्वयंपाक म्हणजे आज काय चपाती भाजी वगैरे असं मी काहीच करणार नाही आहे, कारण आज संडे आणि काहीतरी लेट नाश्ता झाला आहे आणि जेवण पण लेट होणार आहे. तर आज बनवणार आहे मी मिसळ. आणि संडेला मी काय चपाती भाजी वगैरे असं जास्त काय बनवतच नाही, पावभाजी मिसळ असंच काहीतरी बनवते, कारण नाश्ता खूप लेट होतो आणि परत मग भूक ला राहत नाही खायची, त्यासाठी नॉर्मल काहीतरी बनवायचं, त्याच्यामध्ये होऊन जातं. तर चला आज मी तुम्हाला दाखवते मिसळ कशी बनवते मी. आणि सर्दी झाली आहे त्याच्यामुळे थोडा चेहरा असा सुकल्यासारखा दिसत असेल, बॉडी पण पेन होते. आणि ते कानातलं काढले मी सोन्याचं आणि हे घातलं आहे आज, तर ते धुवायचं पण होतं आणि बरेच दिवस तेच तेच तर कंटाळा आलेला, त्याच्यामुळे हे जरा चेंज आज हे घातलं आहे. तर चला आज संडे कसा जातोय काय माहिती, मिसळ वगैरे बनवते आणि नंतर बोलते तुमच्याशी. चला आता आपण मिसळ करून घेऊया. तर हे बघा, इथे मी मटकी शिजवून घेतली होती, थोडंसं मीठ आणि हळद टाकून. तर थोडीशी कच्चीच ठेवायची, जास्त नाही शिजवायची, पूर्ण शिजवून घेतली होती. आणि आता मी मसाल्याची तयारी करून घेते. तर नॉर्मल आपण जो काही मसाला वाटण करतो तेच करायचं, दुसरं वेगळं काही नाही. फक्त त्याच्यामध्ये एक्स्ट्रा आपण तीळ आणि खसखस थोडी एक्स्ट्रा होते, नाहीतर नॉर्मल जे वाटण असतं तेच घालते मी. तर इथे वाटण मी करून घेते. आणि मशीन लावली होती कपडे सुक सुकण्यासाठी, तिथे बाजूला तुम्हाला दिसते. आणि मशीन लावली ना की जागाच राहत नाही किचनमध्ये, एकच व्यक्ती असा म्हणजे <clears throat> त्या किचनमध्ये एकच कोणतरी हे करू शकतं मशीन लावल्यानंतर. आणि हे बघा असं सारखं आत बाहेर करावं लागतं, कारण ह्या दोघांना पण सुट्टी होती आणि सारखी आत बाहेर आत बाहेर करत होती ती, दरवाजा उघडा खोला बंद करा, हे चालू असतं माझं स्वयंपाक करता करता, सारखं बाहेर आत बाहेर करावंच लागतं. ह्यांना सुट्टी असली दोघांना की काहीच काम सुचू देत नाहीत. तर इथे घेतला मी मसाला भाजायला आणि आपलं खोबरं तेलामध्ये चांगलं भाजून घेतलं आणि नंतर कांदा टाकला. कांदा थोडा भाजल्यानंतर टोमॅटो भाजून घ्यायचं त्याच्यामध्येच आणि थंड झाल्यानंतर मग मिक्सरला लावला. आणि ह्यांचं अचानकच ठरलं की जायचं आहे बाहेर मला, म्हणजे त्यांना जायचं होतं आणि मग म्हटले पटकन मला बनवून दे कारण मला जायचं आहे, गडबड आहे. मग मी पंधरा मिनटात पटकन बनवली मिसळ आणि नंतर ते खाऊन गेले मग, आणि त्याच्यानंतर आम्ही निवांत खाल्ली. तर मी ब्रेड आणले होते, तर तुम्ही म्हणाल की मिसळबरोबर ब्रेड, तर ब्रेड पण छान लागतात मिसळबरोबर. मी कधी कधी ब्रेडच आणते, कधी पाव आणते तर कधी ब्रेड. तर यावेळेस मी ब्रेड आणले होते काहीतरी वेगळं, आणि छान लागतात ब्रेड पण मिसळबरोबर.
कधी खाऊन बघा तुम्ही, तुम्ही पण ट्राय करून बघा की कसे लागत आहेत ते. तर कांदा भाजत भाजत मी लसूण पण सोलायला घेतला होता, कारण पटकन करायचे होतं मिसळ. आणि आपण मसाल्याची तयारी करून आता मिसळ बनवूया. तुम्हाला दाखवते मी मिसळ कशी बनते. आणि मी जास्त तिखट नव्हती केली, कारण मुलं पण खाणार होती. आणि ते लक्षात आलं माझ्या की आपल्याला खसखस आणि पांढरे तीळ भाजून घ्यायचे, त्याच्यामुळे मग मी तवा ठेवला आणि त्याच्यावर थोडंसं नॉर्मल आपलं पांढरे तीळ आणि खसखस भाजून घेतली. तर बॅकग्राऊंडचा आवाज बघा, अजून पण मुलं बाहेर दंगाच करतात. तर खालची रूम असली ना की हे टेन्शन असतं, सारखी मुलांची म्हणजे हे चालूच असते. एवढा दंगा करतात एवढा दंगा करतात, काही हेच नाही, त्यांना प्रमाणच नसतं. रात्री दहा अकरा वाजले तरी त्यांचा दंगा हा चालूच असतो. तर आत्ता पण बघा चाललेला आहे. मला व्हॉइस ओव्हर देताना सुद्धा खूप त्रास होतो आहे. आपला फायनल मसाला खोबरे, लसूण, अद्रक, कांदा आणि टोमॅटो आणि इथं ते खसखस आणि ते बारीक केलेले आधी कोथिंबीर. तर मसाला बारीक करून घेते मी. आपला मसाला बारीक करून घेतला आहे. आणि आता मिसळ करायची म्हटलं तर आपल्याला म्हणजे तर्री आली पाहिजे. तर तर्री येण्यासाठी जास्त तेल टाकायचं आणि तेल जास्त टाकायचं, त्याच्यामुळे तर्री येते. तर हा बघा मसाला मी भाजून घेते आणि चार पाच मिनटं चांगला मसाला भाजून घेता. जरी आपण तेलामध्ये भाजून घेतला असेल तरी पण असा पण जास्त वेळ भाजायचा, त्याचा कच्चा वास जाईपर्यंत. तर हे बघा पाच मिनटं मी भाजून घेते. तर मी वास घेत होते की कच्चा वास येतोय की नाही, अधूनमधून वास घेऊन बघत होते की कच्चा वास गेला की नाही, भाजला का नाही मसाला. चांगला मसाला भाजला तरच कोणतंही म्हणजे रस्सा वगैरे चांगला होतो. तर आता पावडर मसाले टाकते मी. तर आपण टाकणार याच्यामध्ये मिरची पूड, तिखट आणि आपली कलरसाठी पण काश्मीरी, परत धन धनेपूड आणि आपला गरम मसाला एवढं मी टाकलेलं आहे. तर हे बघा पावडर मसाले पण आणि हळद पण टाकायची, पण हळद आपण मटकीमध्ये शिजताना टाकले. आणि गोडा मसाला बघा मी आत्ता टाकला आहे, गोडा मसाला पण थोडासा टाकायचा. आणि हळद त्याच्यामध्ये टाकली त्यामुळे याच्यामध्ये नाही टाकलेली मी. चांगला मसाला भाजून घ्यायचा आणि त्या मग त्याच्यामध्ये मटकी आपल्याला टाकायची. आणि असं नाही मी बनवत की मटकीची उसळ वेगळी करायची आणि ते पण काही काही जण करतात आणि रस्सा वेगळा, तर एवढं नाही कोण करत बसत, कारण ते आपण नंतर एकत्रच खाणार आहे. त्याच्यामुळे असं डायरेक्ट आपलं मटकी सगळी त्याच्यामध्ये ओतून द्यायची, काही वेगळं करत नाही बसत मी.
तर झालेलं आहे आता त्याच्यामध्ये लागणारं पाणी तर गरमच वतायचं आहे, थंड पाणी नाही वतायचं कारण टेस्ट त्याची मग वेगळीच येते. तर गरम पाणी करून मग त्याच्यामध्ये आपल्याला जसं पाहिजे, घट्ट पाहिजे की पातळ पाहिजे असं पाहिजे तसं मग पाणी त्याच्यामध्ये ॲड करायचं. आणि मीठ तर आपण शिजताना टाकलेलं, त्याच्यामुळे थोडंसंच मीठ टाकायचं टेस्ट घेऊन. तर हे बघा मी पाणी टाकलेलं आहे आणि आता झाकण ठेवून आपण दोन तीन मिनटं चांगलं उकळून देऊया आणि नंतर कोथिंबीर वगैरे टाकणार आहे. तर अजून थोडंसं मला घट्टच वाटत होती, त्याच्यामुळे परत मी पाणी ठेवलं गरम करायला आणि परत ते पाणी ओतणार आहे मी. तर अशा पद्धतीने मी मिसळ करते. तर प्रत्येकाची पद्धती वेगळी असू शकते, कोणी आपापल्या ह्याच्याप्रमाणे जे ते कर करत असतं. तर मी तर अशी बनवते, कशी वाटली नक्की सांगा. हे बघा फायनल आपली मिसळ झाली, चांगली पाच सहा मिनिट उकळलेली आहे आणि तरी बघा, आणि जास्त मी तिखट टाकलं नाही, मुलं खाणार आहेत म्हणून. फायनल आपली मिसळ तयार आहे आणि आता मी सर्व करते. तर खाली बघा असं मिसळ आधी टाकायची आहे, मटकी आणि थोडासा रस्सा, त्याच्यावरती फरसाण टाकायचं आहे. आणि मिसळसाठी वेगळं फरसाण मिळतं ते आणायचं आहे. तर फरसाण टाकल्यानंतर परत एकदा आपल्याला तर्री त्याच्यावर टाकायची आहे आणि त्याच्यासाठी लिंबू आणि कोथिंबीर सजावटीसाठी, कांदा, कांदा पण मिसळमध्ये खूप छान लागतो, कोणाकोणाला आवडत नाही पण मला तर आवडतो. कांदा टाकायचा आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे मी ब्रेड आणले होते, तर ब्रेड तर मस्त अशी आपली मिसळ तयार झालेली आहे. मस्त आता ताव मारूया आपण, या तुम्ही पण सगळे मिसळ खायला. तर रेडी आपली मिसळ, बघा कशी दिसते. तर हा व्ह्यू आहे, म्हणजे आम्ही संध्याकाळी चार वाजता गेलो होतो. थोडंसं आराध्याला आणि आदीला कपडे घ्यायची होती म्हणून बाहेर गेलो होतो आणि त्याच्यानंतर न गेलो गार्डनला. तर तिथला व्ह्यू बघा संध्याकाळचा, साडेपाच वाजले होते आणि दिवस मावळत चाललेला. sunset बघा, सगळे खूप लोक sunset बघायला तिथं आले होते आणि त्यावेळेसच खूप जणांची गर्दी झाली, का तर sunset बघायला सगळेजण फोटो काढण्यात व्यस्त होते. तर बघा हा व्ह्यू, इकडे पाठीमागे गार्डन होतो. आधी आम्ही इथे आलो sunset बघायला आणि नंतर गार्डनमध्ये जाणार होतो. खूप जण आले होते आणि ज्याला फोटोग्राफीचं वेड असतं, काही काही कॅमेरा घेऊन पण आले होते. तर ते खूप छान पद्धतीने असं सनसेटचा फोटो वगैरे घेत होते, व्हिडिओ काढत होते. तर ज्यांना फोटोग्राफी छान जमते ते खूप छान काढतात. आणि हे बघा व्ह्यू कसा दिसतोय, खूप छान असा पक्ष्यांचा थवा पण आलेला आणि खूप छान असा व्ह्यू आहे. तर चला इथेच हॅपीली एंड करते आपल्या व्लॉगचा. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.